नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सरस स्वागत करत आहे. आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांच्या मार्केटमध्ये खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात वर्दळ ग्राहकांची झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला बदल झालेले पाहायला मिळतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नऊशे रुपयापर्यंत उच्चांकी दर गुलछडीसाठी पाहायला होते. तर हलके माल जे ते सातशे रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते चार रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आस्ट्रची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर आस्ट्रसाठी पाहायला मिळतात. तर हलके माल जे ते एकशे साठ रुपयापासून देखील आस्ट्रसाठी दर पाहायला मिळतोय. पिंक डेजीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डेजीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर आज पिंक डेजीच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते चाळीस तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. कलर तसेच लाल डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत कलर गुलाबसाठी दर पाहायला होते. तर लाल गुलाबसाठी एकशे साठ रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर हलके माल जे ते ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक देखील आज मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही थोडेफार कमी पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. डबल स्टिक गुलछडीच्या दरामध्ये देखील आज वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल येते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला गुलछडी स्टिकसाठी दर पाहायला मिळते. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दोनशे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते एकशे ऐंशी ते दोनशे रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला मिळते. हलक्या मालासाठी सत्तर रुपयापासून देखील झेंडूचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. आज कांदा मार्केटमध्ये या ठिकाणी पाहू शकता तर कांद्याची आवक जी आहे ते साधारणतः ऐंशी ते नव्वद गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः सतरा ते अठरा रुपयापर्यंत एखाद दुसऱ्या वक्कलसाठी दर पाहायला मिळतोय. टॉप गोळे साईजमध्ये सतरा ते अठरा तर मीडियम क्वालिटीमध्ये त्याचबरोबर मीडियम साईजमध्ये सरासरी जर दर दर पाहिला तर बारा ते पंधरा रुपयापर्यंत मोठ्या प्रमाणावरती कांद्याची विक्री होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती हलक्या मालांची देखील आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर दरही आपल्याला थोडासा एक दोन रुपयाचा बदल आपल्याला बरेच दिवसापासून मार्केटमध्ये कांद्यांच्या दरामध्ये पाहायला मिळतोय. जी क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पाच रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतो. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी दहा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी विलाती कोथिंबीरसाठी चार ते पाच रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. शेपूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः पाच रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी तीन रुपयापासून देखील आपल्याला शेपूसाठी दर पाहायला मिळतो. चांगल्या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील ज्वाला मिरचीसाठी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीचे दरही आपल्याला थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. जी आवक मार्केटमध्ये झाल्यामुळे दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते, तर हलक्या मालांसाठी आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोच्या दरामध्ये देखील घसरण झालेली पाहायला मिळते. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये काळ्या भारताच्या वांग्यासाठी साधारणतः सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पासष्ट ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते पंचावन्न ते साठ रुपयापासून देखील दर पाहायला होतात. परवळची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये परवळसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत दर पाहायला होतो. हलक्या मालासाठी चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयानंतर हलक्या मालासाठी बावीस ते पंचवीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील पाव बीन्ससाठी दर पाहायला मिळतात. वालगावड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. पापडाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. पावटीची आवक जा जास्त झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण आज पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी पंचेचाळीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
एवढी एवढी सात
बिटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः तेरा ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता.
दोन मोठं मोठं
हलके माल जे ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते सात ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर हिरव्या तसेच पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे येते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते बारा ते चौदा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे येते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते सात ते आठ रुपयापासून देखील वांग्यासाठी दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस तर हलक्या मालासाठी वीस ते बावीस रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतोय. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील कारल्यांचे दर पाहायला मिळतात. भावनगरी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते वीस रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः डांगरसाठी आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते पाच ते सहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी पाहायला मिळते. हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. हिरवी मिरचीच्या दरामध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस तर हलके माल जे येते वीस ते बावीस रुपयापासून देखील हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फ्लावरसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात कोबीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये सहा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी तीन ते चार रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतात. सातारा आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे येते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर सातारा आल्यासाठी दर पाहायला मिळतात. तर हलक्या मालासाठी पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते सात ते आठ रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दरामध्ये घसरण पाहायला मिळते.
लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आज लिंबांची आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते बारा ते पंधरा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये आज थोडीशी वाढलेली पाहायला मिळते, परंतु दरामध्ये स्थिरता लिंबांसाठी पाहायला मिळते. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबच्या दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे येते साधारणतः दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः साठ ते सत्तर रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. ची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर खरबूजची आवक देखील वाढलेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये थोडीशी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी देखील कमी असल्यामुळे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे आहे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील आपल्याला ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज ड्रॅगन फ्रूटचे दर जे आहेत ते कमी झालेले पाहायला मिळतात. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान सीताफळासाठी चांगल्या जम्बो साईजमध्ये साधारणतः दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये साधारणतः तीस ते चाळीस रुपयापासून देखील सीताफळाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये सीताफळाची आवक पाहायला मिळते. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील स्वीटकॉर्नसाठी दर पाहायला होतात. आज आवक देखील थोडीशी वाढलेली पाहायला मिळते.